म्हणजे आपण बघता ना, कंगवा 10 रुपये, अशा प्रकारे पेन्सिल 10 रुपये, मार्कर 10 रुपये, अशा प्रकारे चिकटपट्टी पण आहे, ती पण 10 रुपये. त्या ठिकाणी असं पण रेझर पण आहे 10 रुपये. आणि या गोष्टी बघू शकता, पेन 10 रुपये, अशा अशा ग्लूस्टिक आहे, ही पण 10 रुपये. मटन थाली 400 रुपये, सोलबी वडे 300 रुपये, पापलेट थाली 350, सुरमई थाली 350, तसेच कोलबी थाली 350, चिकन थाली 300 रुपये, चिकन मसाला 200 रुपये, कोलबी कोलबी 250 रुपये, मोठी कोलबी 350 रुपये, तसेच सुका चिकन 250 रुपये, मटन मसाला 300 रुपये प्लेट, खेकडा 300 रुपये प्लेट. आणि वेगळं नेम ऑफ वूड आणि नेम ऑफ राईस. आपण बघाल अशा प्रकारे ना ह्याच्यावर आपण तांदळावरती नाव देतात. एक असं घ्याल ना आपण लगभग 50 रुपये. दादा आपले करतात बघा, अशा प्रकारे ना त्या ठिकाणी उडावरती नाव ते असं टाकलं जातं, लगभग 50 रुपये बघू शकता आपण. नमस्कार, Kokan Cho Amit या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आपलं पुन्हा आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आपण चाललो दादरला नायगाव या ठिकाणी. या ठिकाणी असं साधारण ढवळे मैदानामध्ये एक भव्य दिव्य असा मालवणी महोत्सव चालू आहे. दिनांक 14 नोव्हेंबर ते 23 नोव्हेंबर या कालावधीमध्ये संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत हा महोत्सव असणार आहे. या महोत्सवामध्ये विविध प्रकारचे कोकणी स्टॉल असतील, मालवणी स्टॉल असतील, खाद्यपदार्थ स्टॉल असतील, तर अशा प्रकारे लहान मुलांसाठी प्लेईंग झोन असेल, असे तसेच वयोवृद्धांसाठी ना मालवणी महोत्सवामध्ये या विविध प्रकारच्या स्पर्धा आहेत. आजी आजोबांसाठी विविध स्पर्धा आयोजन करण्यात आहेत, ज्यामुळे जो आजी आजोबा जिंकतील त्यांना एक मोबाईल गिफ्ट देण्यात येणार आहे. रविवारी फायनल होणार आहे. तसेच ना विविध प्रकारचे स्टॉल्स या ठिकाणी आहेत. मग चला मालवणी महोत्सव बघायला नायगावला. मालवणी महोत्सवमधला पहिला स्टॉल आपण बघूया चला. या ठिकाणी ना 10 रुपये सगळ्या गोष्टी भेटतात, कोणत्या कोणत्या बघू चला आतमध्ये. इथं आपण बघता स्टॉलमध्ये ना पेन असो, पेन्सिल असो किंवा चिकटपट्टी असो किंवा पिना असो किंवा इतर काही गोष्टी असो, लगभग ना सगळ्या गोष्टी 10 रुपयापर्यंत आहे. फक्त या ठिकाणी जे हँगर किंवा नावाचं आहे ना होल्डर, ते फक्त 100 रुपयाला अशा प्रकारे तर बघू शकतो आपण. इथं आपण बघता ना कंगवा 10 रुपये, अशा प्रकारे पेन्सिल 10 रुपये, मार्कर 10 रुपये, अशा प्रकारे चिकटपट्टी पण आहे, ती पण 10 रुपये. त्या ठिकाणी असं पण रेझर पण आहे 10 रुपये. आणि या गोष्टी बघू शकता, पेन 10 रुपये, अशा अशा ग्लूस्टिक आहे, ही पण 10 रुपये. सगळ्या गोष्टी बघाल ना आपण तर 10 रुपयाला.
पुढील स्टॉल आहे श्री गणेश फास्ट फूड. आपण बघू शकता असेल ना, व्हेज मंचुरियन असतील किंवा नूडल्स असेल, व्हेज राईस पीठ असेल तर बघू शकता. बर्गर असेल किंवा या ठिकाणी ना अशा प्रकारे मोठा पापड असेल, अशा गोष्टी या ठिकाणी भेटतात. लोणचे आपण बघू शकता या स्टॉलवरती आपण बघतो ना, विविध प्रकारचे लोणचे आहेत. आंब्याचं लोणचं असेल किंवा इतर पण लोणचे आहेत, खूप व्हरायटी असे लोणचे आहेत. आता कसं दिलं पाव हे? 80 रुपये पाव बोलतात. कोणतंही लोणचं घ्या, त्याच्यासाठी चटणी पण असेल, लगभग 80 रुपये पाव. पुढील स्टॉल आहे हॉटेल मालवणी. आपण या हॉटेल स्टॉल बघा ना, मटन थाली 400 रुपये, सोलबी वडे 300 रुपये, पापलेट थाली 350, सुरमई थाली 350, तसेच कोलबी थाली 350, चिकन थाली 300 रुपये, चिकन मसाला 200 रुपये, कोलबी 250 रुपये, मोठी कोलबी 350 रुपये, तसेच सुका चिकन 250 रुपये, मटन मसाला 300 रुपये प्लेट, खेकडा 300 रुपये प्लेट, वडे 60 रुपये, चिकन किमा 200 रुपये, कलेजी मसाला 200 रुपये, लॉलीपॉप 200 रुपये, वजरी मसाला 250 रुपये, जवळा 180 रुपये प्लेट, पापलेट 220 कढी विथ सुरमई विथ कढी 250 रुपये. तसेच या ठिकाणी आपण बघा ना, कलेजी पाव 40 रुपये, वजरी पाव 40 रुपये, चिकन किमा 40 रुपये, जवळा 40 रुपये. तसेच ना ह्या स्टॉल आपण बघाल ना, अशी बसण्यासाठी उत्तम सोय आहे. तर आपण या ठिकाणी नक्की या आणि या स्टॉलचा नक्की फायदा घ्या, आपल्या तोंडाला नक्की पाणी सुटेल. स्टॉल आहे साक्षी महिला बचत गट. या स्टॉल आपण बघाल ना, झुणका भाकर असेल किंवा वांग्याचं भरीत असेल, भरलेली भेंडी असेल, अशा प्रकारे ना 100 रुपये प्लेट भेटते. खूप छान आणि सुंदर आहे. बघतात ना, झुणका भाकर अशी खूप खायला भेटत नाही बाहेर, या ठिकाणी नक्की भेटते मालवणी महोत्सवमध्ये. तर आपण नक्की या या ठिकाणी. स्टॉल आहे कोकण मार्ट. या स्टॉल बघा ना, वेगळ्या प्रकारचे ज्यूस असेल, लेमन ज्यूस असेल, तसेच कोकण सरबत असेल, मालवणी खाजा असेल, कडक लाडू असतील, तसेच मेथीचे लाडू, मुगाचे लाडू, डिंक लाडू, तसेच आंबापोळी असेल किंवा या ठिकाणी मालवणी वडेपीठ असेल किंवा फिश मसाला असेल, अशा ते काजू असेल, अशा प्रकारे सगळ्या गोष्टी या ठिकाणी भेटतात. तर खूप छान आहे, बघू शकता. अशा प्रकारे मिरचीचं कूट पण भेटतं, आंबापोळी पण या ठिकाणी भेटते, आपण बघू शकता. पुढे स्टॉल आहे तन्मय पोंडा वाट. आपण या स्टॉल बघाल ना, मच्छी कढी 150 रुपये, तसेच काळा वाटा उसळ लगभग 130 रुपये, मटन मसाला 250 रुपये, चिकन मसाला 150 रुपये, कोलबी मसाला 200 रुपये, चिकन खिमा प्लेट 150 रुपये, कलेजी मसाला 150 रुपये, वजरी प्लेट 150 रुपये, तसेच जवळा प्लेट 150 रुपये. तसे आपण या ठिकाणी बघा, किमा पाव असेल 40 रुपये, तसे मटन पाव असेल 40 रुपये, हे सगळं 40 रुपये भेटतं. तर ह्या ठिकाणी आपण आलात ना, आपल्याला नक्कीच तोंडाला चव सुटेल हॉटेल तन्मयमध्ये. स्टॉल जरा आकर्षण वेगळं आहे, नेम ऑफ वूड आणि नेम ऑफ राईस. आपण बघाल अशा प्रकारे ना ह्याच्यावर आपण तांदळावरती नाव देतात. एक असं घ्याल ना आपण लगभग 50 रुपये दादा आपले करतात बघा. अशा प्रकारे ना या ठिकाणी उडावरती नाव ते असे टाकलं जातं, लगभग 50 रुपये बघू शकता आपण.
स्टॉल आहे हरिओम वुड्स. आपण दोन प्रकारे आहे, दोन प्रकारे आहे. तर अशा प्रकारे शुभलाभ पण आहे, तसेच अशा प्रकारे पण आहे. सुंदर अशा देवांच्या मूर्त्या पण आपण बघू शकता या ठिकाणी. तसेच अशा प्रकारे स्वामी समर्थ, ब्रह्मांड नायक अशा प्रकारे या ठिकाणी पण आहे. तर खूप छान आहे, सुंदर आहे, बघू शकता आपण. शुभलाभ असेल किंवा अशा प्रकारे हे त्यांचं व्हिजिटिंग कार्ड मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकले आपल्याला आहे. तर आपण कॉन्टॅक्ट नंबर येऊन. आता कसं आहे एक एक आहे हे कसं आहे शुभलाभ कसं? हा 300 रुपयाला शुभलाभ आहे. तर अशा प्रकारे खूप व्हरायटी आहेत. आपण या शॉपला नक्की व्हिजिट करा. पुढे स्टॉल आहे माऊली स्वीट असेल, खाजा असेल, सगळे ना स्वीट पदार्थ या ठिकाणी भेटतात. आता कसं दिलं पॅकेट आहे? कोणसा बी ये 70ला पाव आहे आपण बघू शकता.
70ला पाव आहे बालुशाही खाजा.
तसे हे 50 रुपये, सगळे 50 आहेत म्हणजे.
50. हे बी 50 का.
ओके. आणि हे सब 50 का, सगळे 50चे पाव आहे बोलतो तो.
50 का पाव आहे.
तर खूप छान आहे, तोंडाला नक्की पाणी सुटणार आपल्या ठिकाणी आल्यावर माऊली स्वीट्समध्ये. आपण या मालवणी महोत्सव आपल्या मुलांना घेऊन जातात तर या ठिकाणी असे कुल्फी किंवा आईस्क्रीम पण भेटतं लगभग 20 रुपयाला. मित्रांनो, मालवणी महोत्सवामध्ये या ना वयोवृद्धांसाठी विविध प्रकारचे स्पर्धा आहेत. आज सेमीफायनल आहे आणि या रविवारी होणाऱ्या रविवारी फायनल आहे. जो जिंकल ना वयोवृद्ध म्हणजे आजी आजोबा असतील त्यांना एक एक मोबाईल भेटणार. तर कशा प्रकारे स्पर्धा होते चला आपण बघूया. चला.
खेळाचं आयोजन केलं होतं. काल खूप काका काकी होते, त्यामधून उरलेले काका काकी आज आलेले आहेत, बरोबर की नाही? तिकडे पण सगळ्या काकी आलेल्या आहेत आणि या सर्वांची आज या ठिकाणी होणार आहे सेमी फायनल आणि 23 तारखेला होणार आहे फायनल. म्हणजे 23 तारखेला मान्यवर प्रमुख पाहुणे येणार. जे जिंकतील महिलांमध्ये त्यांना मिळणार आहे मोबाईल आणि काकांमध्ये आजोबांमध्ये जे जिंकतील त्यांनाही मिळणार आहे मोबाईल फोन. तर चला खेळाला सुरुवात करूया. प्रथेप्रमाणे लेडीज फर्स्ट, लेडीज फर्स्ट, बरोबर की नाही? महिलांना प्रथम प्राधान्य. त्यामुळे ज्यांच्या ज्यांच्या पाठीमागे लाल कलरनी नंबर लिहिलेला आहे त्या सगळ्या आजीबाई या. चला, लाल कलर आहे आजचा, काळा कलर नाही. ज्यांच्या ज्यांच्या पाठीमागे लाल कलरनी नंबर लिहिलेला आहे, मध्ये बॅगा ठेवा. हा ठेवा मध्ये बॅगा, कोणी घेणार नाही.
तर मित्रांनो, हा होता नायगावातील मालवणी महोत्सव. या महोत्सवामध्ये बघाल ना आपण विविध प्रकारचे कोकणी स्टॉल्स आहेत, तसेच मालवणचे पण स्टॉल्स आहेत, तसेच खाद्यपदार्थाचे पण स्टॉल आहेत, तसेच लहान मुलांसाठी प्लेईंग झोन्स आहेत, तसेच विविध प्रकारच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजन करत आहेत. आपण या ठिकाणी नक्की या, लगभग 2 ते 3 दिवस बाकी आहेत. जर आपल्याला ब्लॉग हा आवडला असेल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. मित्रांनो, कोकण आपलंच असेल. चला, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.